निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज काल गुलेवाडी येथे हरिनाम सप्तामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व समजून घेतलं संग तालुका एक अत्यंत शांततेच बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे हरिनाम सप्ता ज्या वेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी त्याचे राजकारण सुरू केलं राजकारण भाषण सुरू केलं थोडा विरोध नागरिक साहजिकपणे करणार आहे त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे जो तालुका अत्यंत सुजलाम सुखलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती प्रयत्न येईल त्याचा तो भाग आहे हे लक्षात घ्या असा आता विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता त्यावेळेस जे दृष्टी होतात निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा वाईट साईड भाषणे करायचे इथलं वातावरण खराब करून टाकायचं पुन्हा आता निवडणुका आल्यात काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढायचा का आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे माझी संगमकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली आपण जो बंधुभाव आहे आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे हे टिकवण्याची जबाबदारी आपली आहे तुम्ही मोडण्याचा प्रयत्न करीत असाल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टीचं या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या असं मी आवाहन आपल्याला करेन डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आज संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार